स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. आळंदीची दिंडी पंढरी निघाली, आळंदीची दिंडी पंढरी निघाली, विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली, विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. आळंदीची दिंडी पंढरी निघाली, आळंदीची दिंडी पंढरी निघाली, विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली, विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. हा भक्तीचा भाव निराळा, आषाढी वारीचा सोहळा निराळा. हा भक्तीचा भाव निराळा, आषाढी वारीचा सोहळा निराळा. टाळ मृदुंगात संत जन आली, टाळ मृदुंगात संत जन आली, विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली, विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. आळंदीची दिंडी पंढरी निघाली, आळंदीची दिंडी पंढरी निघाली, विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली, विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. आषाढी वारी डोळे भरून पाहू, विठू माऊलीची माया निराळी. आषाढी वारी डोळे भरून पाहू, विठू माऊलीची माया निराळी. भक्तजन सारी अमृताची नाली, भक्तजन सारी अमृताची नाली, विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. आळंदीची दिंडी पंढरी निघाली. आळंदीची दिंडी पंढरी निघाली. विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. ज्ञानदेवाने रचिला पाया तुकारामाचा लागे चरणाला. ज्ञानदेवाने रचिला पाया तुकारामाचा लागे चरणाला. माकडीवर आज भेटा भेट झाली. माकडीवर आज भेटा भेट झाली. विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. आळंदीची दिंडी पंढरी निघाली. आळंदीची दिंडी पंढरी निघाली. विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. आळंदीची दिंडी पंढरी निघाली. आळंदीची दिंडी पंढरी निघाली. विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली. धन्यवाद.